किल्ल्यावरचे सर्व स्त्री पुरुष जीवात जीव असताना शेवटपर्यंत किल्ला लढवून त्याचे संरक्षण करायला सिद्ध झाले. महाराणींनी झाशी नगर, राज्यातील मोठमोठी शहरे, गावे, इतर गावे यातील जेथे जेथे किल्ले, गढ्या होत्या तेथे निरोप पाठवून युद्धाची तयारी करण्याच्या सूचना दिल्या. त्या सर्व व्यवस्थित करून एका बाजूला इंग्रज सेनापती जनरल व्ह्यू रोजची तर दुसऱ्या बाजूला मदतीसाठी बोलावलेल्या पेशवा फौजेची वाट पाहू लागल्या. स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अली बहादूर इंग्रजांना गुप्तपणे फितूर झाला. त्यानं त्याचा नोकर पीर अली याला किल्ला आणि इतर ठिकाणच्या बातम्या काढण्यासाठी राणीच्या विश्वासू माणसात घुसडविले. यातच महाराणी धोक्यात आल्या, कारण त्यांच्यावर महाराणींनी नको तेवढा विश्वास दाखवला. त्यातच त वरून तलवार ओळखणाऱ्या महाराणी फसल्या. इंग्रजांविरुद्ध मिळालेली माहिती पीर अली नवाब अली बहादूरला सांगायचा, अली बहादूर इंग्रज सेनापतींना कळवायचा. अशा तऱ्हेने हे फितुरीचे षडयंत्र बिनबोभाट चालू होते. त्यात काही माहिती खरी असायची, काही खोटी. मदनपूरच्या युद्धातील विजयानंतर झाशीचा पाडाव करणे हाच रोजचा मुख्य हेतू आणि प्रमुख कर्तव्य राहिले. त्यानं शहागड जिंकून घेतले, गडावरच्या गढीवर ताबा मिळवला, बानपूरचे राज्य इंग्रज राज्यात सामावून घेतले. तो ताल बेहटला येऊन पोहोचला. तेथील किल्ला लढाईच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त होता. नंतर रोजने चंदेरीवर स्टुअर्टकडून हल्ला करून त्यावर ताबा केला. आता झाशीवर प्रत्यक्ष हल्ला करण्याआधी त्यानं महाराणींना निरोप पाठवला. आपण स्वतःचे प्रधानमंत्री लक्ष्मणराव, लालाभाऊ बक्षी, आपले पिताजी मोरोपंत तांबे, नाना भोपटकर, दिवाण जवाहर सिंह, दिवाण रघुनाथ सिंह, कुंवर खुदाबख्श आणि मोतीबाई निशस्त्र भेटण्यासाठी यावे, अन्यथा कठोर आणि भयंकर परिणाम भोगण्यासाठी तयार रहा. आणि मोतीसाई निशस्त्र भेटण्यासाठी यावे, अन्यथा कठोर आणि भयंकर परिणाम भोगण्यास तयार रहा. मोतीसाई नावाची कोणी व्यक्ती महाराणींकडे नव्हती. रोजचा काहीतरी घोटाळा झाला. मोतीबाईचा त्यानं मोतीसाई बनवला.
सर्वांना मनसोक्त हसू आले. रोज हळूहळू पुढे सरकून झाशी जवळ आला. त्यानं किल्ल्याला वेढा दिला. महाराणी विचारात पडल्या.
काशीबाई आणि जुही काल्पीला पोहोचल्या की नाही? वाटेत त्या एखाद्या संकटात तर पडल्या नाही? नानासाहेब आणि तात्यांनी कुमक पाठवायला उशीर का केला? त्यांना आपला निरोप मिळाला नसेल? ब्युरोजच्या झाशीवरील संकटाचे गांभीर्य का त्यांच्या लक्षात आले नसेल? आपली बालमैत्रीण अशी जीवनमरणाशी झुंजत असताना ते दोघे का ऐशोआरामात लोळत पडले असतील?
विचारतंद्रीतच त्यांनी रोजच्या निरोपाचे उत्तर देऊन टाकले.
आपण आम्हास भेटीसाठी का बोलावले याचा खुलासा प्राप्त झाला नाही. भेटीच्या बहाण्यात आम्हाला काहीतरी काळेबेरे दिसते. मी एक स्त्री आहे. भेटीला निशस्त्र कशी येऊ शकते? राज्याचे पंतप्रधान आणि कारभारी ससैन्य येऊ शकतील.
महाराणी लक्ष्मीबाई आणि त्यांचे सरदार सैन्य डोळ्यात तेल घालून नानासाहेब पेशव्यांकडून मागवलेल्या कुमकीची वाट पाहत होते. खरे म्हणजे आतापर्यंत काल्पीहून मदत यायला पाहिजे होती, पण आली नव्हती. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला झाशीची परिस्थिती मोठी बिकट होत चालली होती. आता इतका गंभीर प्रसंग निर्माण झाला की महाराणींच्या मनावरही नकळत ताण पडू लागला. त्या थोड्या हवालदिल होऊ लागल्या. शेवटी काल्पीची वास्तव स्थिती काय होती? महाराणींचा निरोप मिळाला तेव्हा नानासाहेब काल्पीत नव्हते हे याआधी सांगितलेच आहे. सर्व व्यवहार त्यांचे कनिष्ठ भ्राता रावसाहेब पाहत होते. तात्या मराठा सैन्याचे सेनापती होते. 20,000च्या फौजेवर त्यांचे नियंत्रण होते. मात्र त्या सैन्याचे स्वामित्व श्रीमंत नानासाहेब पेशव्यांकडे होते. पेशवा फौज म्हणूनच ते सैन्य ओळखले जायचे. झाशीकडे कूच करण्याआधी नानासाहेबांची पूर्व परवानगी घेणे नेहमीच्या परिस्थितीत आवश्यक होते. तात्या नानासाहेबांची काल्पीला परतण्याची वाट पाहू लागले. नानासाहेबांचा पत्ता नव्हता. काशीबाई आणि जुहीची तगमग वाढत चालली होती. 31 मार्च 1858 उजाडली. तात्या टोपेंना आता धीर धरवेना. ते रावसाहेबांना म्हणाले, रावसाहेब, मदत मागणीबाबत महाराणी साहेबांचे पत्र येऊन 8 दिवस झालेत. जेथे एक एक क्षण महत्वाचा आणि किमती आहे तेथे इतकाले दिवस कोणतीही हालचाल न करता वाया घालवणे अतिशय हानिकारक आहे. मी श्रीमंतांच्या परतीची प्रतीक्षा करत होतो म्हणून कळ काढली. या मधल्या काळात महाराणी देवींना कोणकोणत्या संकटांना आणि अडचणींना तोंड द्यावे लागले असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही.
रावसाहेब, जनरल व्ह्यू रोज इंग्रजांच्या कसलेल्या सेनापतींपैकी एक आहे. त्याचा प्रचंड सैन्य आणि युद्ध सामग्रीसह तो एखाद्या अजस्त्र अजगराप्रमाणे किल्ल्याभोवती वेढा देऊन बसला असणार. महाराणी कितीही धैर्यशील आणि शूर असल्या तरीही एवढ्या बलाढ्य शत्रूला एकाकी किती झुंज देणार? मला सैन्य घेऊन बाईसाहेबांच्या मदतीसाठी झाशीला जाण्याची आज्ञा व्हावी, नाहीतर लवकरच आपल्याला एखादी अप्रिय अशी बातमी ऐकावी लागेल अशी मला भीती वाटतेय. तात्या, हे आम्हाला आधीच नाही का सांगायचे? श्रीमंत दादांनी आपल्याला कधीच दोष दिला नसता. महाराणी साहेबांवर एखादं संकट कोसळल्यावर ते स्वतः देखील येथे असते. आपण आपले सैन्य घेऊन तातडीनं झाशीकडे कूच करा. रावसाहेबांनी परवानगी दिली.
आम्ही पण लढाईवर येणार.
काशीबाई म्हणाल्या. तेथे प्रत्यक्ष लढाईत भाग घ्यावा लागेल. तात्या म्हणाले.
आम्हाला महाराणीजींनी सर्व शिकवले आहे.
जुही म्हणाली. मग आमचे काहीच म्हणणे नाही. तात्या म्हणाले. इकडे महाराणींचा निरोप मिळताच व्ह्यू रोज पिसाळला. त्यानं झाशीच्या किल्ल्याला वेढा देऊन तो आवळायला सुरुवात केली. किल्ल्यात बाहेरून प्रवेश करण्याच्या आणि किल्ल्याबाहेर जाण्याच्या सर्व वाटा त्यानं रोखून टाकल्या. त्यामुळे किल्ल्यातले लोक किल्ल्यातच अडकले, कोंडले गेले. तेथील गुप्त वाटा काही ठराविक लोकांनाच माहीत होत्या. तेच त्या वाटांचा वापर करू शकत असत. महाराणींचा प्रमुख तोपची गुलाम गौसखा एक जिद्दी आणि प्रामाणिक, इमानदार तसेच स्वामिनिष्ठ सेनानी होता. इंग्रजांनी त्यांच्या नेहमीच्या पाताळयंत्री धोरणानुसार सुरुवातीला त्याला फितूर करून घेण्यासाठी लाच देण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत त्या शूरवीराने आपले इमान डळमळीत होऊ दिले नाही. गौसखाने स्वतःच्या देखरेखीखाली बरेच गोलंदाज तयार केले आणि स्त्रियांना सुद्धा त्याने तोफा चालवण्याचे शिक्षण दिले. तोफांचा मारा करायला बसलेल्या गोलंदाजांना त्या मदत करू लागल्या. कोठारातून दारुगोळा आणून त्यांना पुरवू लागल्या. लक्ष्मीबाईंनी युद्धाची तयारी पूर्ण केली. झाशी नगराभोवती जो तट होता त्याच्यावर सर्व मोकळ्या ठिकाणी लहान मोठ्या तोफा बसवण्यात आल्या. दारू आणि गोळे जागोजागी ठेवण्यात आले. नियमित युद्ध साहित्य आणि रसद पुरवण्याची व्यवस्था करण्यात आली. परस्पर त्वरित संपर्क साधण्यासाठी योजना कार्यान्वित करण्यात आली. रोजचे आक्रमण दक्षिणेकडून होईल असा अंदाज असल्याने सागर खिडकी, ओरछा फाटक आणि सय्यर फाटक यांच्याकडे विशेष लक्ष पुरवण्यात आले.
दिवाण डुल्हाजू ओरछा फाटकावर, पीर अली सागर खिडकीवर, कुंवर खुदाबख्श सय्यर फाटकावर, कुंवर सागर सिंह खंडेराव फाटकावर, पुरण कोळी उन्नाव फाटकावर अशा अनेक नियुक्त्या करण्यात आल्या. दिवाण जवाहर सिंहवर संपूर्ण नगर व प्रवेशद्वारांच्या संरक्षणाचा भार सोपवण्यात आला. किल्ला आणि बुरुजांवर मिळून एकूण 51 तोफा सज्ज ठेवण्यात आल्या. गुलाम गौस खान, भाऊ बक्षी, दिवाण रघुनाथ सिंह वगैरे ठिकठिकाणच्या तोफांवर नेमणूक करण्यात आली. किल्ल्यावर पठाण, बुंदेलखंडी वगैरे 4000 सैनिक होते. ह्यू रोजने झाशीच्या किल्ल्याला वेढा दिल्यावर स्वतः चक्कर लावून किल्ल्याचे सूक्ष्म निरीक्षण केले. मंगळवार दिनांक 23 मार्च रोजी रोजने हल्ल्याचा आदेश दिला. युद्ध सुरू झाले. खालून रोजच्या आणि वरून महाराणींच्या तोफांचा गडगडाट सुरू झाला. पीर अली नोकरी महाराणींची करत होता, काम ह्यू रोजचे करत होता. दररोज रात्री कोणाला कळू न देता तो किल्ल्याच्या बाहेर पडायचा. सरळ रोजची छावणी गाठून त्याची भेट घ्यायचा. दिवसभराच्या आणि दुसऱ्या दिवसाच्या हालचालींची माहिती सांगून पुन्हा किल्ल्यात परत यायचा. त्याला मदतनीस म्हणून बहरामुद्दीन नावाच्या एका पठाणाची नियुक्ती करण्यात आली होती. ही गोष्ट त्याला आवडली नाही. संधी साधून त्याने बहरामुद्दीन विरुद्ध महाराणींचे कान भरले. राणीने त्या वफादार पठाणाला किल्ल्यातून हाकलून दिले. त्यानंतर पीर अलीने दिवाण डुल्हाजूस जाळ्यात ओढले. दिवाणची आणि रोजची भेट घालून दिली. रोजला एक नवा देशद्रोही फितूर मिळाला. तो बिना सायास ओरछा फाटक मोर्चा इंग्रजांच्या स्वाधीन करायला राजी झाला.